नमस्कार, मी तुमचा ajit pawar बोलतोय. आज मी तुमच्यासोबत नाही. ही गोष्ट स्वीकारणं जितकं तुम्हाला अवघड जातंय, तितकंच ते शब्दामध्ये सांगणं आज माझ्यासाठी देखील कठीण आहे. मृत्यू अटळ असतो हे मला माहीत होतं, पण तो असा अचानक येईल आणि महाराष्ट्राच्या सेवेसाठी धडपडणारा माझा प्रवास मध्येच थांबेल असं मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. 28 जानेवारी 2026ची ती सकाळ आजही माझ्या डोळ्यासमोर तशीच उभी आहे. देवगिरी बंगल्यावरती पहाटेपासूनच गडबड सुरू होती. मी नेहमीसारखा पहाटे 5लाच उठलो. पद असो वा नसो, माझं आयुष्य नेहमी शिस्तीच्या काट्यावरती चाललेलं. वेळेची आणि शब्दांची काटेकोरता हेच माझं जगणं. त्या दिवशी मात्र काहीसं वेगळं वाटत होतं. डोकं जड झालेलं, अंगात थोडीशी कणकण. स्टाफनं सुचवलं, दादा आज जरा आराम करा. पण मी तो ajit pawar नव्हतो जो तब्येतीचं कारण देऊन थांबेल. मी त्यांना ठाम सांगितलं, आज नाही गेलो तर माझी माणसं निराश होतील. बारामती माझी वाट पाहते. विकासाचा रथ अर्ध्यावरती थांबवायचा नव्हता. धावपळ ही माझ्या रक्तामध्येच होती. त्यानंतर आरशात पाहिलं. चेहऱ्यावरती थकवा होता, पण डोळ्यात तीच जुनी आग होती. फाईल्सवरती नजर टाकली, काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आणि विमानतळाच्या दिशेने निघालो. ताफ्याच्या सायरनचा आवाज मला नेहमीच ऊर्जा देत असे. तो आवाज सांगायचा, महाराष्ट्राचा एक सेवक कामावरती निघालाय. विमानतळावरती माझं खाजगी विमान तयार होतं. आकाश स्वच्छ होतं, ढग नव्हते, पण मनात कुठेतरी एक अस्पष्ट अस्वस्थता होती. विमानामध्ये चढताना मागे वळून आकाशाकडे पाहिलं, जणू तो माझा शेवटचा निरोप होता. विमानात बसल्यानंतरही मी शांत बसलो नाही. माझा PA आणि सचिवांसोबत लाडकी बहीण योजनेच्या पुढील टप्प्यावरती चर्चा सुरू होती. त्या बहिणींच्या चेहऱ्यावरचं समाधान माझ्यासाठी सर्वात मोठं बक्षीस होतं. विमान हवेमध्ये झेपावलं. खाली सह्याद्री, धरणं, हिरवीगार शेती दिसत होती. मनात विचार चालू होते, बारामतीत पोहोचल्यावर कोणती कामं पूर्ण करायची, कुणाचे प्रश्न मार्गी लावायचे. बारामती ही केवळ माझी कर्मभूमी नव्हती, ती माझं हृदय होती. लँडिंगची तयारी सुरू झाली. मी फाईल्स बंद केल्या आणि खिडकीबाहेर पाहू लागलो. जमीन जवळ येत होती आणि अचानकच सगळं काही बदललं. विमानाचा आवाज वेगळा झाला. एक जोरदार धक्का बसला. वैमानिकाच्या आवाजातील घबराट मला जाणवली. नियंत्रण सुटत होतं. काही तांत्रिक बिघाड की काहीतरी अधिक गंभीर?
आणि त्या काही क्षणांमध्ये माझं आयुष्य चित्रपटासारखं डोळ्यासमोर सरकलं. काटेवाडीचं बालपण, साहेबांच्या सावलीमध्ये शिकलेलं राजकारण, मंत्रालयामधील दिवस आणि जनतेचं प्रेम. भीती नव्हती, फक्त दुःख होतं. मला अजून खूप काही करायचं होतं. महाराष्ट्राला पुढे नेण्याचं स्वप्न अर्धवट राहणार का, हीच जास्त वेदना होती. आणि मग एक भीषण स्फोट. विमान धावपट्टीवरती आदळलं. आगीच्या ज्वालांनी सगळं वेढलं आणि क्षणार्धात अंधार झाला. शेवटच्या क्षणी माझ्या ओठांवरती एकच प्रश्न होता, माझ्या महाराष्ट्राचं आता काय? मी खाली पडलो होतो. जळालेलं विमान, धूर, आरडाओरडा. शरीर साथ देत नव्हतं. माझ्या रक्तानं बारामतीची माती भिजत होती. मला खात्री होती, या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला असेल. पण त्या धुरामध्ये मला काही चेहरे दिसत होते. काहींच्या डोळ्यात दुःख तर काहींच्या डोळ्यात समाधान होतं. हा अपघात होता की कट? तपास होईल, चौकशी होईल. पण त्या आगीमध्ये माझी अनेक स्वप्न जळून गेली होती. माझा संघर्ष, माझी तळमळ, माझी महत्वाकांक्षा, सगळं काही संपलं नव्हतं. देह नष्ट होत होता, पण मला जाणवलं, ajit pawar नावाचं शरीर जाईल, पण विचार जिवंत राहतील. धुरांच्या लोटात मला माझं बालपण दिसलं. देवळालीत जन्म, काटेवाडीत घडलेलं आयुष्य, साहेबांचा पुतण्या म्हणून ओळख मिळाली. पण स्वतःची ओळख निर्माण करणं किती कठीण होतं हे फार थोड्यांना कळलं. मी कधी गोड बोलून वेळ मारून नेली नाही. स्पष्टपणा हीच माझी ओळख होती आणि म्हणूनच मित्र कमी आणि शत्रू जास्त झाले. मी मंत्रालयात गेलो तेव्हा ठरवलं, कारभार बदलायचा. सिंचन असो, रस्ते असोत, योजना असोत, काम थांबवायचं नाही. आरोप झाले, टीका झाली, पण मी मात्र थांबलो नाही. लाडकी बहीण योजना माझ्यासाठी एक आकडा नव्हता, ती बहिणींच्या स्वाभिमानाची साद होती. आणि कदाचित ती गोष्ट कुणाला तरी खुपली. आज या ढिगाऱ्यात पडलेलो असताना मला जाणवतंय, माझी लोकप्रियता, माझा वेग, माझी प्रशासनावरची पकड, हे सगळं काही कुणाच्या तरी डोळ्यात सलत होतं. विमानाचं हवामान स्वच्छ होतं, वैमानिक अनुभवी होते, तरीही नियंत्रण कसं सुटलं? मला संशय येतोय, हा अपघात नव्हता. माझ्या दौऱ्याआधीच काही इशारे मला मिळाले होते, पण मी दुर्लक्ष केलं. माझ्याच मातीत मला धोका असेल असं कधीच वाटलं नव्हतं. पण राजकारण नात्यांना देखील ओळखत नाही. आज माझ्या मृत्यूमुळे कुणाचे तरी रस्ते मोकळे झाले असतील, पण लक्षात ठेवा, ajit pawar एक माणूस नव्हता, तो एक विचार होता. माझ्या कार्यकर्त्यांनो, रडू नका, खचू नका, सत्य शोधा आणि जर हा कट असेल तर तो उघड करा. माझ्या मृत्यूचं भांडवल होऊ देऊ नका. माझं स्वप्न अपूर्ण राहिलं असेल तर ते पूर्ण करण्याची जबाबदारी आता तुमची आहे.
आज मी तुमच्यामध्ये नाही, पण माझं मन अजूनही महाराष्ट्राच्या गावोगावी फिरतंय. मंत्रालयातल्या फाईल्समध्ये, शेतकऱ्यांच्या बांधावरती आणि लाडक्या बहिणींच्या घरामध्ये. मी ताट मानेने जगलो आणि नियतीसमोरच हार मानली. माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब आज न्याय मागतोय. तपास निष्पक्ष व्हावा, सत्य बाहेर यावं, हीच माझी शेवटची इच्छा आहे. ajit pawar जाईल, पण महाराष्ट्रासाठी पेटलेली मशाल कधीच विझणार नाही. जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या अजित पवारांसाठी कमेंट बॉक्समध्ये भावपूर्ण श्रद्धांजली लिहायला अजिबात विसरू नका.